हॅलो नमस्कार, मी आहे SAACHI SACHIN SHINDE आणि तुमच्यासाठी घेऊन आले पालकाची चविष्ट आणि पौष्टिक गरगटी भाजी. तर त्याच्यासाठी मी पालक आधी तोडून घेतलेत, कवळी कवळ्या देठ असतात तेवढ्या तोडा तोडून घ्या. आणि मी त्याला चांगली धुवून घेतले एका पाण्याने, दोन पाण्याने धुवून घेतले. तर आधी मी टोप ठेवलं आणि त्याच्यामध्ये तेल टाकून थोडंसं जिरं टाकलं आणि त्याला थोडं हलवून घेतलं. आणि बघा पालक एवढं वाटतंय, आता हे पालक जास्त वाटतंय, मग त्याच्यावरती झाकण ठेवून थोडं शिजवून घेतले. आणि मग नंतरला थोडंसं पाणी टाकलं त्याच्यामध्ये शिजायसाठी. मग अशा प्रकारे बघा मी ते शिजून घेतले. मी हातानेच करत होती कारण की जास्त गरम नव्हती झालेली. तरी मग नंतरला मी खालपर्यंत जायसाठी मी चम्मचनी त्याला हलवून घेतलं आणि ते अजून कमी होणार आहे, मी थोडंसं अजून वाफवणार आहे. आणि मग ते झाल्यानंतरला बघा हाताने केलं तरी चालेल, तुमच्याकडे चिमटा असेल तर चिमट्याने करा, छोटाच म्हणजे ती नंतरला थोडीच होते. माझा छोटा टोप पडला नाही आहे, बरोबर आहे. बघा तुम्ही तुमच्याकडे मोठा असेल तर मोठं ठेवा, पण ते थोडं शिजून बघा अर्धा टोप होतो तो अर्धा. मग अशा प्रकारे ती शिजून झालेली आहे. आणि नंतरला मी त्यात थोडं थंड पाणी टाकलं, म्हणजे आपल्या पालकाचा कलर चेंज नको व्हायला. तर अशा प्रकारे टॅमॅटो, कांदा आणि चार मिरच्या घेतल्या, तिखट हवी होतं म्हणून, आणि थोडेसे शेंगदाणे घेतले. तर मिक्सरमध्ये मी आधी जो पालक घेतलेला शिजवून तो टाकून घेतला आहे आणि पाणी नाही टाकलं आहे, पाणी नंतरला टाकेल. आणि त्याच्यात त्या मिरच्या आणि थोडे शेंगदाणे होते ते टाकून घेतले. अशा प्रकारे मी घेतले जाडसरच करून. नंतर एका टोपामध्ये तेल टाकून मोहरी आणि जिरं टाकून घेतलं एक एक चम्मच. त्याच्यानंतर थोडीशी हिंग टाकून कांदा आणि टोमॅटो टाकून घेतला आणि त्या टोमॅटोला थोडंसं शिजवून दिलं आणि एक चम्मच अद्रक लसणाची पेस्ट आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि त्याला थोडंसं हलवून दिलं. आणि मग थोडं तिखट मसाला, हळद आणि दोन चम्मच बेसन टाकलं आणि थोडंसं पाणी टाकलं. जे पाणी मी पालक शिजवलेलं तेच पा पा पाणी टाकून घेतलं आहे. तर अशा प्रकारे मी त्याला थोडंसं शिजवून घेतलं आहे. अशा प्रकारे माझं झालं आहे. नंतरला मी जे पालक बघा असं जाडसर वाटून म्हणजे मिक्सरला लावून घेतलेलं ते जाडसरच घ्या, एकदम पातळ नका करू प्युरीसाठी, ते पालक पनीरसाठी चांगलं लागतं. मग अशा प्रकारे मी जाडसरच करून घेतलं. बघा माझ्या पालकाचा कलर अजून पण हिरवा आहे, पण बेसन टाकलं आहे म्हणून ते व्हाईट झालेलं आहे. बघा मग अशा प्रकारे माझी पालकाची भाजी तयार झालेली आहे. आणि नंतरला मस्त असा झणझणीत एक उकड आणून द्या त्याला. पालक तर आपला शिजलेलाच असतो, पण थोडासा कड आणूनच द्या, कारण की त्याच्यात बेसन टाकलं, शेंगदाणे थोडे शिजले पाहिजेत आपले. मग अशा प्रकारे माझी बेसन बेसन आणि पालक टाकून बनवलेली पालकाची गरगटी आहे. बघा तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक शेअर नक्कीच करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.